भंडारा जिल्हा बँक निवडणुकीसाठी नाना पटोलेंकडून उमेदवारी अर्ज दाखल. दोन दिवसात तीनशे सात नामांकन अर्जांची दाखल. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदावरून बच्चू कडूंना अपात्र करण्याच्या निर्णयाला स्थगिती, नागपूर खंडपीठाचा दिलासा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजप ॲक्शन मोडवर. मुख्यमंत्री फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली वर्षा बंगल्यावर महत्त्वाच्या नेत्यांची बैठक. पुढील आठवड्यात शिंदेंच्या शिवसेनेची संघटनात्मक बैठक. पक्षाचे मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदेंची निवड केली जाणार. यवतमाळमध्ये शिंदेंच्या शिवसेनेत नव्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक. ठाकरेंच्या सेनेतून आलेले माजी आमदार विश्वास नांदेकर आणि गजानन डोमाळे यांना जबाबदारी. हिंदी भाषेबाबतचा अंतिम निर्णय सात दिवसांमध्ये घेतला जाणार. विरोधी पक्ष, भाषातज्ज्ञ आणि संघटनांसोबत चर्चा करून शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे अंतिम निर्णय घेणार असल्याची माहिती. आपला कोणत्याही भाषेला विरोध नाही, पण पहिली ते चौथीपर्यंत हिंदी शिकू नये, पाचवीपासून शिकवावी, हिंदी भाषा सक्तीवर उपमुख्यमंत्री अजित पवारांचं स्पष्ट मत. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी लागू केलेल्या आणीबाणीला पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. भाजपकडून संविधान हत्या दिवसाचं आयोजन. पंचेचाळीस दिवसात निवडणुकीतला डेटा डिलीट करणं योग्य नाही. त्यांनी हा निर्णय कोणत्या आधारावर घेतला आपल्याला माहीत नाही. निवडणूक आयोगाच्या डेटा डिलीट निर्णयावर शरद पवारांची अनौपचारिक चर्चेत प्रतिक्रिया. राज्य सरकारकडून मुंबईत पहिल्यांदा जनता दरबार. मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडून जनता दरबाराचं आयोजन. दरबारात लावण्यात आलेत विविध शासकीय विभागांचे स्टॉल्स.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.